विकास इंग्लिश मिडीयम स्कूल वडाळी येथे वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. आज विकास इंग्लिश मिडीयम स्कूल वडाळी येथे जागतिक महिला दिन सप्ताहाचे औचित्य साधून वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वडाळी लोकनियुक्त सरपंच सौ जयाताई ठाकरे, तर प्रमुख अतिथी म्हणून ग्रामपंचायत सदस्य सौ आशाताई चव्हाण, सौ वैशालीताई गोसावी, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी श्री मधुकर कंखरे, जी एस विद्यामंदिर मुख्याध्यापक श्री एस डी भोई, पर्यवेक्षक श्री व्ही आर पाटील, सामाजिक कार्यकर्ते श्री तुषारगिरी गोसावी उपस्थित होते. राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. सर्व मान्यवरांचे पुस्तके व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आले. उपस्थित सर्व एकशे अठ्ठावीस माता पालकांना शाळेतर्फे पुस्तके सप्रेम भेट देण्यात आली. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा कैलासवासी जगन्नाथ सदाशिव रेखा रोकडे यांच्या स्मरणार्थ ॲडव्होकेट श्री संजय जगन्नाथ माळी, उद्योजक, नवी मुंबई यांच्यातर्फे स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र देऊन गुणगौरव करण्यात आला. ॲग्रोवर्ल्ड आयोजित कृषी प्रदर्शन नृत्य स्पर्धेत शहादा तालुक्यात प्रथम क्रमांक प्राप्त केल्याबद्दल सर्व सहभागी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. विकास इंग्लिश मिडीयम स्कूल वडाळी येथून शिक्षण घेतलेले एकूण तीन विद्यार्थी जवाहर नवोदय विद्यालय अक्कलकुवा येथे सिलेक्ट झाल्यामुळे त्यांना नवोदय विकासरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. इंग्लिश मीडियम स्कूलच्या शिक्षिका सौ चेतना प्रवीण पाटील यांना विकास रस- रत्न आयडियल टीचर पुरस्कार प्रदान करण्यात आला. उपस्थित माता पालक सौ ललिताताई जगताप, सौ मोहिनीताई पाटील, सौ गीतांजलीताई गोसावी यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच प्रमुख अतिथी सौ वैशालीताई गोसावी, श्री एस डी भोईसर, श्री तुषारगिरी गोसावी यांनी देखील मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम प्रास्ताविक व वार्षिक इतिवृत्त श्री चंद्रकांत रायसिंग सर यांनी सादर केले. निवेदन सौ अश्विनी सुर्वे मॅडम, आभार प्रदर्शन सौ चेतना पाटील मॅडम यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सपना पटेल, निशिगंधा चौधरी, चैताली चौधरी, विशाखा शिंपी, रुपाली जगताप, रुचिरा चौधरी, दिव्यानी पाटील, शिक्षकेतर कर्मचारी सौ कल्पना मोरे, सौ रुपाली धनगर, श्री राजेश गोसावी, श्री जीवन मोरे, श्री पप्पू गोसावी यांनी प्रयत्न केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.